ना हिंदू ना मुसलमान के खातिर, ना हिंदू ना मुसलमान के खातिर, ना अल्लाह ना भगवान के खातिर, ना हिंदू ना मुसलमान के खातिर, ना अल्लाह ना भगवान के खातिर, कितनी माओ के बेटे और कितनी मांगों के सिंदूर शहीद हुए हैं इस भारत माता के खातिर, इस भारत माता के खातिर. नमस्कार, मी दीक्षा प्रकाश गजभारे, वर्ग नववा. आज मी आपल्यासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त माझे दोन शब्दात मनोगत व्यक्त करू इच्छिते. ते आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. कित्येक बलिदाने देऊन, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते जिने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरी पाहिली असेल. आजचा दिवस प्रत्येक नागरिकाच्या मनात अभिमानाची ज्योत प्रज्वलित करणारा आहे. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. हा दिवस आपल्या संविधानाच्या अमूल्यतेचा आणि आपल्या स्वातंत्र्याच्या प्रेरणेचा प्रतीक आहे. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत अशा प्रतिज्ञा आज आपण गर्वाने अभिमानाने करतो. ही प्रतिज्ञा आज आपण म्हणू शकतो, कारण आपल्या महान नेत्यांनी, क्रांतिकारकांनी, शूरवीरांनी ब्रिटिशांशी लढून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतातील हजारो शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. म्हणूनच म्हणतात ना, जिसका बेटा सरहद पर हो, जिसका बेटा सरहद पर हो, वो माँ कहाँ सुकून से सोती है. जिसका बेटा सरहद पर हो, वो माँ कहाँ से सुकून से सोती है. और बेटे की आंखों में भी आ जाते हैं अश्क के मोती है. यह तो देशभक्ति का नशा है साहब, वरना जिंदगी से प्यारी मौत किसे होती है, जिंदगी से प्यारी मौत किसे होती है. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. या अन्यायाच्या, अत्याचाराच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आणि अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारताने स्वातंत्र्य प्राप्त केले, परंतु हे स्वातंत्र्य केवळ एक सुरुवात होती. खरा प्रवास सुरू झाला तर 26 जानेवारी 1950 रोजी, जेव्हा आपले संविधान अंमलात आले. संविधान हे केवळ नियमांचे पुस्तक नाही, तर ते आपल्या देशाचे भविष्य ठरविणारे एक मार्गदर्शक आहे.
आज आपण या ठिकाणी हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आपण सर्वजण खूप नशीबवान आहोत की आपण स्वतंत्र अशा भारत देशामध्ये आपला जन्म झाला आहे. त्या शूरवीरांच्या, क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे आज आपण सुखी आणि शांत जीवन जगत आहोत. आजचा हा उत्सव आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा करतो, कारण आपले वीर जवान तिकडे सीमेवरती स्वतःचा जीव धोक्यात घालून आपले रक्षण करत आहेत, शत्रूंशी झुंजत आहेत. म्हणूनच म्हणतात ना, इतना सुकून से यह भारत ना होता, इतना सुकून से यह भारत ना होता अगर कोई सरहद पर कुर्बान ना होता. इतना सुकून से यह भारत ना होता अगर कोई सरहद पर कुर्बान ना होता. जिसका परिवार घर पर रास्ता देखता हो उसे सीने में गोली खाना आसान नहीं होता, उसे सीने में गोली खाना आसान नहीं होता. आज आपल्या देशाला अनेक समस्या भेडसावत आहेत. भ्रष्टाचार, शिक्षणाची कमतरता, स्त्रियांचे असुरक्षित वातावरण अशा अनेक समस्या आहेत. परंतु या सर्वांना जबाबदार कोण? आपणच ना. म्हणून आपण सर्वांनी एक जबाबदार नागरिक म्हणून देशाच्या हितासाठी काम केलं पाहिजे. आज दिवसेंदिवस देश प्रगतीपथावर जात आहे, परंतु देशात भ्रष्टाचार, गुन्हेगारी, गरिबी आणि अस्वच्छता यांचे प्रमाण वाढत आहे. म्हणून आपण सर्वांनी एक निष्ठेने, एकजुटीने काम करून देशाला चांगलं बनवलं पाहिजे. वाईट लोकांपासून आणि वाईट गोष्टींपासून आपल्या देशाचे संरक्षण केले पाहिजे. भ्रष्टाचाराला दूर करून आपल्याला एक नवा भारत घडवायला पाहिजे. मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, जिसका अपना हमेशा के लिए खो गया, जिसका अपना हमेशा के लिए खो गया और रोता रहा पूरा परिवार और पूरा देश स्टेटस लगाकर सो गया. इतना आसान नहीं होता हिफाजत वतन की करना. अरे इतना आसान नहीं होता हिफाजत वतन की करना. सीने में गोली खाना किसी को आसान नहीं होता, सीने में गोली खाना किसी को आसान नहीं होता. रोंगटे खड़े हो जाते हैं, रोंगटे खड़े हो जाते हैं और हम अंदर से डर जाते हैं. रोंगटे खड़े हो जाते हैं और हम अंदर से डर जाते हैं और कहते हैं कि हम सिर्फ एक नौजवान शहीद हो गया और एक नौजवान शहीद हो गया. मित्रांनो, मला फक्त शेवटी एवढंच म्हणायचंय की मुझे ना तन चाहिए, मुझे ना धन चाहिए, मुझे ना तन चाहिए, मुझे ना धन चाहिए, शांति और समृद्धि से भरा देश के ऊपर गर्व होना चाहिए, देश के ऊपर गर्व होना चाहिए. जब तक जिंदा रहूं इस देश के लिए ही जीऊं और जब भी मरने का मौका आए तो याद रखना मेरे दोस्तों, मेरे शरीर को तिरंगा ही बस एक कफन चाहिए, मेरे शरीर को तिरंगा ही बस एक कफन चाहिए. भारत माता की.
भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.